शेतकरी मित्रांनो नमस्कार. Amol omase official YouTube चॅनलवर सर्व शेतकऱ्यांचे हार्दिक स्वागत. मी आज वांगी ग्राफ्टिंग वांगी भाग दोनमध्ये आज तुम्हाला लागण करून नऊ महिने झालेले त्या प्लॉटची माहिती सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आज ह्या प्लॉटला लागण करून नऊ महिने झालेले शेतकरी मित्रांनो, त्या झाडावरची काळोखी, फुलसंख्या, फळसंख्या, त्याची हाईट कमीत कमी सहा फूट हाईट झालेली आहे. त्याला फळ बी एकदम जबरदस्त आहे. प्लॉटवर काळोखी, प्लॉटवर जे आपल्याला पाहिजे ग्रीनरी जबरदस्त आहे. बघा, सहा फुटापेक्षा प्लसमध्ये हे जी उंची झालेली आहे शेतकरी मित्रांनो. आणि प्रत्येक जे वांग्याची क्वालिटी आहे ती एकदम छान क्वालिटी निघालेली आहे. देठ वीट एकदम मस्त आहे. आणि जे आणि नऊ महिन्यानंतर झाले तर शेतकऱ्यांना मध्ये जे आलेले टापं होतं ते कट करून आणि परत हा असा झाड प्लॉट आपला सेट झालेला आहे शेतकरी मित्रांनो. जे संशोधन झालं आहे ते जबरदस्त झालं आहे. ग्राफ्टिंगचं जे संशोधन झालेलं आहे जबरदस्त झालेलं आहे. हे बघा, दोन्ही झाड आता मिळले होते ते आता काय केलेलं आहे, दोन्ही झाडाच्या मध्ये जे औषध मारायला ला ज्या फांद्यांना वांगी नाही ते फांदी आता पूर्ण खाली कट करून टाकलेले आहेत. आणि बघा, प्रत्येक झाड सहा फुटाच्या प्लस त्याची उंची आहे. वांग्याची क्वालिटी ते जबरदस्त. वांगी पिकातील सर्व माहितीसाठी आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन शेतकऱ्यांनी प्रामुख्याने चॅनल सबस्क्राईब करा. आता आपले नवीन वांगी सिरीज चालू आहे. वांगी लागण्याची जी सिरीज चालू आहे ते पहिल्या दिवसापासून जे आपण काय काय काम करतो त्याची पण व्हिडिओ आणि शॉर्ट्सच्या माध्यमातून मी दाखवायचा प्रयत्न करत आहे. हे बघा शेतकरी मित्रांनो, कसे फुटवे निघत आहेत. पूर्ण झाड म्हणजे नुसतं वांगीच. आपण पारंपरिक लागण न करता आहे जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी ग्राफ्टिंग वांगी लागण्याचा विचार करावा. एक नवीन संशोधन आलंय, जसं द्राक्षबागेत डोंगरीत चालतं तसं ही वांगी ह्याच्यात एक नवीन संशोधन आलंय, त्याचा जरूर वापर करा. बघा, प्रत्येक झाडाला फुलकळी, फुटवं, वांग्याची लाग लाग जबरदस्त. बघा, द्राक्षबागेच्या मंडपामध्ये दगडाच्या उंचीपर्यंत सहा फूट उंची आलेली आहे. हे बघा, पूर्ण नऊ फूट अंतर असून पूर्ण मिळालं आहे शेतकरी मित्रांनो. जे मिळालेलं आहे ते मध्ये व्हिडिओमध्ये दाखवले. पूर्ण साईडचं ठाप कट करून घेतले. फुलकळी बघा शेतकरी मित्रांनो, आज नऊ महिने झालं प्लॉट चालू आहे. नऊ महिने झाले. आपण जे रेग्युलर लागण करतो त्याच्यापेक्षा दीडपटीपेक्षा जास्त माल निघतो डेलीमध्ये. हे बघा, ते खाली ग्राफ्टिंग भरलं होतं त्यांचं, त्याचे झाड कुठं उंचीवर आलेलं हाईटला. नऊ फूट अंतर शेतकरी मित्रांनो मिळालेलं आहे आणि अशी उंची सहा प्लस आहे. आणि नऊ महिन्यानंतर झाडावरची कळा, प्लॉटची कळा जबरदस्त म्हणजे जबरदस्त आहे. ज्या शेतकऱ्यांना खरोखर आता वांगी लागण करणार आहेत त्यांनी याचा जरूर वापर करावा. धन्यवाद.